विशालगड व पायथ्याच्या गजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबाबत सविस्तर न्यायालयीन चौकशी व्हावी. या पाठीमागे असलेल्या मुस्लिम विरोधी षडयंत्राचा शोध घेण्यात यावा. यामध्ये नुकसान झालेल्या रहिवाशांना तातडीने संरक्षण मिळावे व सविस्तर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. या सर्व हिंसाचाराला उपयुक्त करणाऱ्या कार्यकर्त्यांवर कठोर फौजदारी कारवाई करण्यात यावी. या व इतर मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांना परिवर्तनवादी संघटना समन्वय समितीच्या वतीने देण्यात आले. सातारचे निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांना शिष्टमंडळाने भेटून त्यांना हे निवेदन दिले असल्याची माहिती शिष्टमंडळाचे सदस्य विजय मांडके यांनी आज शनिवारी वीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता दिली.
परिवर्तनवादी संघटना समन्वय समितीच्या वतीनं आज सातारच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिनांक चौदा जुलै रोजी विशाळगड आणि गजापूर या ठिकाणी झालेल्या हिंसाचाराच्या अनुषंगानं काही मागण्या करणारं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात आम्ही एक मागणी केलेली आहे की या प्रकरणी सखोल चौकशी न्यायालयीन पद्धतीनं व्हावी, न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी एक आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की चिथावणीखोर भाषण केल्याबद्दल कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे, त्याचबरोबर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे मनोहर उर्फ संभाजी भिडे आणि संबंधित इतरांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं हिंसाचार झाला, अतिक्रमण ज्यांना काढायला पाहिजे होतं त्यांनी काढायच्या अगोदर कायदा हातात घेऊन त्या बाकीच्याच संघटनांच्या कार्यकर्त्यांनी काढलं, हे चुकीचं आहे. म्हणून त्यांच्यावरही कठोर कारवाई करावी आणि संबंधित ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांची ज्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, ज्यांची ज्यांचे रोजगार बुडालेले आहेत, त्या सर्वांचं पुनर्वसन महाराष्ट्र शासनानं करावं अशी आमची मागणी करणारं निवेदन आम्ही संबंधितांना दिलेलं आहे.
संयुक्त पुरोगामी मंच जिल्हा साताराच्या वतीने सन्माननीय राज्यपाल महोदय, महाराष्ट्र राज्य व माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना जिल्हाधिकारी सातारा यांच्याद्वारे विशाळगड प्रकरणाच्या तीव्र भावनांचं भावनांचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. प्रश्न असा आहे की हे सगळं घडत असताना विशाळगड दहशतवाद प्रकरणी कठोर कारवाई होणार का, हाच एक निवेदनाचा प्रश्न आहे. एकूण भाग असा आहे की त्या मोहिमेमध्ये, अतिक्रमण विरोधी मोहिमेमध्ये जे सरकारचं काम आहे ते सरकार बाह्य घटकांनी ज्या हिंसक पद्धतीनं केलेलं आहे त्याचे परिणाम त्या स्थानिकांना भोगावे लागलेले आहेत. मग शासन म्हणून त्या ठिकाणच्या लोकांची जीवित वित्त संरक्षणाची जबाबदारी त्या जिल्हा प्रशासनाची नव्हती का? याबद्दल सगळे इनपुट जे आहेत ते गुप्तचर खात्याने जिल्हा प्रशासनाला दिलेले असताना देखील हे प्रकरण घडलंच कसं? हे घडवण्यामागे काही राजकीय उद्दिष्ट जी आहेत ती निश्चितपणे उघडकीला आलेली आहेत. त्या ठिकाणी ज्यांनी त्या मोहिमेचं नेतृत्व केलं असं म्हणतात सन्माननीय माजी संसद राज्यसभा सदस्य, <clears throat> त्यांची एक वैधानिक जबाबदारी होते की आपण कोणत्या बाजूने असायला हवं होतं. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी शाहू महाराजांना तिथले खासदार जे आहेत शाहू छत्रपती यांना ज्या पद्धतीनं रोखलं गेलं ते सुद्धा अतिशय निषेधार्ह आहे. त्या उपर जाऊन त्यांनी तिथल्या नागरिकांना मदतीचा आणि दिलासा देण्याचा जे तिथल्या इंडिया आघाडीनं प्रयत्न केलेला आहे ते योग्यच आहे. तशा प्रकारचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडनं का झाला नाही, तो उशिरा का झालेला आहे? आणि आमच्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की हे सगळं चिथावणी हे झाल्यानंतर जे चिथावणीखोर वक्तव्य गृहमंत्र्यांनी केलेलं आहे, त्यांच्याबरोबर असणारे लोढा म्हणून जे आहेत मंगलप्रभात लोढा ह्या मंत्र्यांनी केलेलं आहे, ते चिथावणीखोर वक्तव्य नाही आहे का? महाराष्ट्राची शांती, सलोखा व सद्भाव बिघडवण्याचं काम कुणीही करू नये आणि प्रामुख्याने उच्चपदस्थ मंत्री पातळीवरच्या लोकांनी तर करूच नये, त्यांचा तातडीने राजीनामा घेण्यात यावा. आणि हे प्रकरण ज्याच्यामुळे घडलेलं आहे त्याविषयी महाराष्ट्राचं ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी ऐतिहासिक वारसा जतन संवर्धन समिती राज्य पातळी ते जिल्हा पातळीवर करण्यात यावी अशी आमची मागणी.